नमस्कार मित्रांनो, मी ghanshyam patil. विधानसभेच्या राजकीय रणधुमाळीनंतर सध्या वेध लागलेले आहेत ते अखिल भारतीय marathi sahitya संमेलनाचे. एकोणीसशे चोपन्नला यापूर्वी राजधानी दिल्ली येथे अखिल भारतीय marathi sahitya संमेलन झालं होतं. त्यानंतर तब्बल सत्तर वर्षांनी यंदाचं अखिल भारतीय marathi sahitya संमेलन दिल्लीमध्ये होतंय. महत्वाचं म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर होणारं हे पहिलं साहित्य संमेलन आहे आणि sarhad संस्थेचे प्रमुख श्री sanjay nahar हे यंदाच्या साहित्य संमेलनाचे आयोजक आहेत. यंदाचं साहित्य संमेलन अभूतपूर्व होईल याविषयी माझ्या मनात कसलीच शंका नाहीये. sanjay nahar यांचं नियोजन आणि यातला हातखंडा मराठी लोकांना निश्चितपणे माहिती आहे आणि त्यामध्ये ते नक्कीच यशस्वी होतील. तारा भुवालकर या यंदाच्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी आहेत, त्यामुळे अध्यक्षपदावरही यंदा सुदैवाने काही वाद झाला नाही. एक सर्वसमावेशक नाव साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी आहे. दिल्ली येथे होत असलेल्या अखिल भारतीय marathi sahitya संमेलनाला यंदा swagatadhyaksha म्हणून ज्येष्ठ नेते sharad pawar हे उपस्थित असणार आहेत. खरं तर दिल्ली म्हटलं की दोनच मराठी नेत्यांची नावं पुढे येत होती, एक म्हणजे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि दुसरे sharad pawar. पवार साहेबांनी हे निमंत्रण स्वीकारलेलं आहे आणि साहित्य संमेलनाला swagatadhyaksha म्हणून ते येत आहेत, ही सुद्धा निश्चितच आनंदाची गोष्ट आहे. आनंदाची गोष्ट याच्यासाठी अनेक राजकीय मतभेद, विचारभिन्नता ही निश्चितपणे असू शकते, मात्र मराठी भाषा, साहित्य, संस्कृती, समीक्षा या सगळ्याचा विचार करता sharad पवारांनी याबाबत सुरुवातीपासूनच नेहमी सहकार्याची भूमिका घेतलेली आहे. यापूर्वी sharad pawar अखिल भारतीय marathi sahitya संमेलनासाठी चार वेळा उद्घाटक म्हणून होते. त्यात छत्रपती संभाजीनगर येथे दोन हजार चार साली झालेलं साहित्य संमेलन, त्यापाठोपाठ लगेचच नाशिकला दोन हजार पाच ला झालेलं साहित्य संमेलन, नागनाथ कोत्तापल्ले अध्यक्ष असताना दोन हजार तेरा साली चिपळूणला झालेलं साहित्य संमेलन आणि फमू शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेलं दोन हजार चौदाचं सासवड येथील साहित्य संमेलन, या प्रत्येक ठिकाणी sharad pawar उद्घाटक म्हणून होते. यंदा ते साहित्य संमेलनाचे swagatadhyaksha आहेत. अनेक माध्यमं सांगतायत की यंदा प्रथमच ते swagatadhyaksha होत आहेत, मात्र असं म्हणणं हे अर्धसत्य आहे. पुण्यामध्ये एकोणीसशे नव्वदला जे अखिल भारतीय marathi sahitya संमेलन झालं होतं त्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी होते प्राचार्य डॉक्टर you म पठाण सर आणि त्यावेळी sharad पवारांची swagatadhyaksha म्हणून निवड झाली होती.
मात्र राजकारणातला एक नेता साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर नको म्हणून एक मोठा वाद निर्माण झाला. याचा साहित्य संमेलनाच्या उपस्थितीवरही परिणाम होतो की काय अशी शक्यता निर्माण झाली आणि शरद पवारांनी ते स्वागताध्यक्षपद स्वतःहून सोडलं. त्यानंतर यंदाच्या अखिल भारतीय marathi sahitya संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी पवार साहेब आहेत. आजपर्यंत अठ्ठ्याण्णव वर्षाचा इतिहास पाहता म्हणजे मागचे सत्त्याण्णव साहित्य संमेलन आणि हे दिल्लीचं होणारं अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलन, सगळ्या अध्यक्षांची यादी आपल्याकडे उपलब्ध आहे. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या माधवराव पटवर्धन सभागृहामध्ये या सगळ्या अध्यक्षांचे फोटो सुद्धा क्रमाने लावलेले आहेत. मात्र उद्घाटक किंवा स्वागताध्यक्ष यांची तशी कुठेही फारशी नोंद घेतली जात नाही. त्याचं कारण काय, तर स्वागताध्यक्ष हा केवळ दीड दिवसाचा गणपती असतो. त्या त्या भागात होणारी साहित्य संमेलनं आणि तिथले जे काही उभरते नेतृत्व असतील, काही जसं पुण्याच्या साहित्य संमेलनात पी डी पाटील होते शिक्षण सम्राट, नाशिकच्या साहित्य संमेलनात छगन भुजबळ होते. गेल्या वर्षी अमळनेरला जे अखिल भारतीय marathi sahitya संमेलन झालं तर भाजपचे गिरीश महाजन हे त्या ठिकाणी होते, उदगीरला बनसोडे होते. तर स्थानिक नेतृत्व आपला करिश्मा दाखवण्यासाठी साहित्य संस्कृतीविषयी आपल्याला कसा जिव्हाळा आहे आणि आपल्याला कशी प्रसिद्धीची चांगली संधी मिळू शकते, आपल्या नेतृत्व गुणाला कसा हातभार लागू शकतो म्हणून यामध्ये लक्ष घालत असतात. साहित्य संमेलनासाठी ज्या काही महत्वाच्या गोष्टी लागतात त्या उपलब्ध करून देणं हीही त्यांची नैतिक जबाबदारी असते. साहित्य संमेलन आता कुठेच्या कुठे उड्डाणं होतात. महाराष्ट्र शासनाकडून जे अनुदान मिळतं ते खरं तर या सगळ्या खर्चाचा विचार करता तुटपुंज म्हणावं लागेल अशी परिस्थिती आहे. निधी गोळा करणं हा एक महत्वाचा भाग असतो आणि त्यासाठी हे स्वागताध्यक्ष हातभार लावतात. त्यामुळं साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदा इतकंच स्वागताध्यक्षपदही महत्वाचं आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. कारण कुठलीही कार्यपूर्ती व्हायची असेल तर त्या नियोजनासाठी जो पैसा लागतो तो उभा होणं हे गरजेचं असतं. दिल्लीसारख्या राजधानीच्या शहरामध्ये मराठी प्रेमींचं आता लक्ष लागलेलं आहे की हे संमेलन कसं होणार आणि शरद पवारांनी स्वागताध्यक्षपदी त्यांची जी निवड झालेली आहे त्याला अनुमती दिलेली आहे, आयोजकांच्या विनंतीला त्यांनी मान दिलेला आहे आणि ते स्वागताध्यक्ष होत आहेत, तर हे संमेलन निश्चितपणे चांगलं होईल असं सगळ्यांना वाटतं. यापूर्वी एकोणीसशे चोपन्नला जे साहित्य संमेलन झालं त्या संमेलनाच्या अध्यक्षपदी होते तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी आणि आयोजक होते काकासाहेब गाडगीळ. त्या संमेलनाला उद्घाटक म्हणून तेव्हाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे आलेले होते.
यंदा सुद्धा उद्घाटक म्हणून आजचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यावेत असं अनेकांना वाटतंय. त्याविषयीचा निर्णय काय होईल, पंतप्रधानांकडून होकार मिळेल की नाही किंवा आयोजकांनी आयोजकांची नेमकी काय भूमिका आहे हे आपल्याला लवकरच कळेल. मराठी माणूस जेव्हा भाषा, साहित्य, संस्कृती यावर बोलतो तेव्हा काही वेळा मनाचा कद्रूपणाही करतो. म्हणजे मी जसं मगाशी म्हटलं की एकोणीसशे नव्वदला जेव्हा sharad pawar साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष झाले तेव्हा राजकीय राजकीय माणूस साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी नको म्हणून गोंधळ घालण्यात आला, त्यावर टीका टिप्पणी झाली. मात्र त्याच संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी पुढे अण्णा जोशींना स्वीकारण्यात आलं. अण्णा जोशी भाजपचे आमदार होते, खासदार होते, पुढे सभापती झाले आणि त्यांच्या उतारवयामध्ये संघनिष्ठ असलेल्या या माणसांनी आपल्या विचारधारेशी फारकत घेत पवारसाहेबांशीच हातमिळवणी केली आणि कोथरूडमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ते निवडणुकीला सामोरे गेले. आधीची सगळी दैदिप्यमान कारकीर्द त्यांची पुसली गेली आणि उतरत्या वयात त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं आणि दुर्दैवाने त्यानंतर त्यांचं निधनच झालं. असो, हे राजकीय विचार आहेत, साहित्य संमेलनात हे महत्वाचे नाही आहेत. मात्र दिल्लीमध्ये होणारं साहित्य संमेलन हे खऱ्या अर्थी अविस्मरणीय, अभूतपूर्व असणार आहे. सगळ्या भाषा भगिनींशी त्यामुळे संवाद साधला जाणार आहे. त्या भागातील आपले जे मराठी माणसं आहेत तिकडची, मग ते प्रशासनातले असतील, राजकारणातले असतील, नोकरीच्या उद्योगधंद्याच्या निमित्तानं तिकडे गेलेले असतील, त्या सगळ्यासाठी ही एक पर्वणी आहे. तब्बल सत्तर वर्षांनी दिल्लीला अखिल भारतीय साहित्य संमेलन होत असल्यामुळं अधिकाधिक लोकांनी तिकडं जायला हवं. यासाठी आयोजकांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. यंदा तिथे जे ग्रंथ दालनं आहेत, ग्रंथ प्रदर्शन भरणार आहे, त्यासाठी सुद्धा खूप माफक शुल्क त्यांनी ठेवलेलं आहे. पुण्याहून दिल्लीपर्यंत जाण्यासाठी खास रेल्वेची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पुण्याचे जे खासदार आहेत मुरलीधर मोहोळ यांनी त्यासाठी सततचा पाठपुरावा केला. sanjay nahar सरांनी खूप त्यासाठी परिश्रम घेतले, लक्ष घातलं आणि त्यांच्या मागणीला यश आलेलं आहे. पुण्यातून स्वतंत्र रेल्वे दिल्लीला सुटणार आहे. या आपण पर्यटनाच्या निमित्ताने अनेक ठिकाणी फिरत असतो. साहित्य संमेलनातून खूप काय मिळतं असं खरं तर काहीच नाहीये, त्याला एक जत्रेचं, यात्रेचं स्वरूप आलेलं आहे. मात्र या निमित्तानं आपल्या भाषिक अस्मितेचं दर्शन घडवता येतं, sahityawarta चर्चा होते, सगळे लेखक, कवी, अन्य विचारवंत, साहित्यरसिक एकत्र येतात, या सगळ्यांच्या गाठीभेटी होतात. गावच्या जत्रेमध्ये ज्या पद्धतीनं सगळे नातेवाईक मित्र एकत्र भेटतात आणि आपले दोन दिवस आनंदाचे जातात, त्याप्रमाणे साहित्यातल्या साहित्यातली एक जत्रा इतकंच त्याला आता स्वरूप आलेलं आहे. मात्र ती जत्रा सुद्धा निश्चितपणे महत्वाची आहे.
म्हणजे भालचंद्र नेमाडे यांच्यासारखे काही लोक म्हणतात की साहित्य संमेलन म्हणजे रिकामटेकड्याचा उद्योग, मात्र मला असं वाटत नाही. या निमित्त ही एक साहित्य चळवळ जिवंत राहते, त्यावर सातत्यानं चर्चा होते आणि भाषा म्हणून होणारं एक चिंतन खूप जाणीवपूर्वक घडतं. वादविवाद हे तर ठरलेलेच असतात, मात्र आपण म्हणतो वादे वादे जायते तत्वबोधा. साहित्य संमेलनात काही वेळा वादे वादे जायते कंठशोषा असंही घडतं. घसा बसण्याशिवाय बाकी काही खरं तर या वादातून काही मिळत नाही. मात्र असं जरी असलं तरी साहित्य संमेलन भाषिक अस्मितेच्या दृष्टीनं निश्चितपणे महत्वाचं आहे. त्यात sanjay nahar यांच्यासारखे आयोजक असल्यामुळं आपण ज्याला सोने पे सुहागा म्हणतो, अतिशय चांगल्या पद्धतीनं हे संमेलन होईल याबाबत माझ्या मनात खरोखरी कसली शंका नाही. प्रकाशकांनी सुरुवातीला निषेधाचा सूर व्यक्त केला होता, मात्र अनेक प्रकाशक सुद्धा या आनंद सोहळ्यात उत्साहाने सहभागी होत आहेत. सगळ्या जनतेलाही मला सांगावंसं वाटतं, आमच्या वाचकांना, प्रेक्षकांना, श्रोत्यांनाही सांगावंसं वाटतं की ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून दिल्लीच्या साहित्य संमेलनाला उपस्थित राहावं. एक चांगले संमेलनाध्यक्ष तारा भवाळकरांच्या रूपाने आपल्याला मिळालेले आहेत. मगाशी म्हटल्याप्रमाणे sharad pawar दीड दिवसाच्या गणपतीच्या भूमिकेमध्ये आहेत, तेही कसलीही कसरत निश्चितपणे ठेवणार नाहीत. आतापर्यंत मराठी नाटक असेल, साहित्य असेल यासाठी त्यांनी जे योगदान दिलेलं आहे ते सर्वश्रुत आहे. राजकीय विचारधारा ही पूर्णपणे भिन्न असली तरी sharad पवारांसारखा नेता साहित्य संमेलनाच्या पाठीशी ठामपणे उभा राहतो हे आपल्या सगळ्यासाठी महत्वाचं आहे. म्हणूनच त्यांचं अभिनंदन. आयोजकांना भरपूर शुभेच्छा. यंदाचं अखिल भारतीय साहित्य संमेलन अभूतपूर्व ठरावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. नमस्कार.